लोक हो, तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलाय. एक वेळ अशी येईल की ते सर्व हिंदुस्थानाचे पुढारी होतील. ते साल होतं 1920 आणि हे वाक्य होतं करवीर संस्थानच्या राजर्षी शाहू महाराजांचं आणि ते बोलत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. छत्रपती शाहू महाराज हे अस्पृश्यता दूर करण्यासाठी सर्वतोपरी कार्य करत होते. विलायतेमधून एक अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजातला तरुण शिक्षण घेऊन भारतात परतलाय याची माहिती शाहू महाराजांना समजली होती. शाहूंनी आपले आर्टिस्ट दत्तोबा दळवी यांना सोबत घेऊन मुंबईतल्या या तरुणाचा पत्ता शोधून काढला. स्वतः शाहू महाराज परळच्या चाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पत्ता शोधत पोहोचले होते. करवीरचे महाराज आपला पत्ता शोधत भेटायला आलेत हे बाबासाहेबांना सुद्धा नवल वाटत होतं. आणि तिथनं पुढं करवीर संस्थानचे महाराज राजर्षी शाहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऋणानुबंध तयार झाले, ते अगदी कायमचे. शाहू महाराज 1922 मध्ये गेले. तुलनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आणि शाहूंचा खूप कमी काळाचा सहवास, मात्र या कमी कालावधीत दलितोद्धाराचा पाया घातला गेला. आता आपण हे सगळं आत्ता का बोलतोय, तर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापूरमधून काँग्रेसचे उमेदवार असणारे शाहू छत्रपती यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. खरं तर त्यांची ही कृती जशी करवीर संस्थान आणि आंबेडकर कुटुंबाच्या संबंधावर आधारलेली आहे, तशीच ती कृती महाराष्ट्राच्या सोशल इंजिनिअरिंगसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ही युती ऐतिहासिक ठरू शकते, अगदी अशीच आहे, पण नेमकी कशी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय BolBhidu. Prakash आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची बोलणी कायम ठेवली होती. कदाचित ही आघाडी होईल किंवा होणार सुद्धा नाही, पण आघाडीची चर्चा करताना प्रकाश आंबेडकरांनी एक महत्त्वाचा डावपेच आखला आणि हा डावपेच म्हणजे महाविकास आघाडीचे संयुक्त उमेदवार म्हणून जरांगे पाटलांना उमेदवारी देण्याचा. मराठवाड्यातनं कोणत्याही योग्य असणाऱ्या जागेवरून महाविकास आघाडीनं जरांगे पाटलांना उमेदवारी द्यावी अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केलेली. त्यांची हीच मागणी नेमक्या अशा क्षणी आली जेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन बॅकफुटवर गेल्याचं बोललं जात होतं. दुसरीकडं प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला सुरुवातीपासूनच समर्थन द्यायला सुरुवात केली. आरक्षणाचा जोर वाढला होता तेव्हा जरांगे पाटलांनी लायकी नसताना हाताखाली काम करावं लागतं असं वादग्रस्त विधान केलं होतं. भुजबळांसारख्या नेत्यांनी सुद्धा यावरती प्रचंड मोठा आक्षेप घेतला होता. मात्र याच काळात संधी असताना सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलीच नाही. आता या कृतीचं नेमकं कारण म्हणजे ज्या नामांतर चळवळीमुळे मराठवाड्यात मराठा आणि दलित समाज एकमेकांच्या विरोधात उभा ठाकला होता, ते चित्र प्रकाश आंबेडकरांना रिपीट होऊ द्यायचं नव्हतं.
कारण मराठा विरुद्ध दलित या राजकारणातनं मराठवाड्यात शिवसेना रुजली, वाढली सुद्धा, पण यातनं म्हणावं असं ना मराठा समाजाच्या हाती काही लागलं ना दलित समाजाच्या. गावगाड्याच्या राजकारणात मराठा समाजाला विरोध न करता विस्थापित मराठ्यांची मोट बांधण्याची गरज असल्याची, विस्थापित मराठा नेतृत्वहीन झालेला असून त्याला नेतृत्वाची गरज असल्याची गोष्ट प्रकाश आंबेडकरांनी हेरली आणि हाच धागा पकडून त्यांनी मराठा दलित संबंध पुन्हा ताणले जाणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली. अर्थात आपल्या पाठिंब्यामुळे दलित समाज नाराज होईल किंवा तो मराठा समाजाच्या व्यापक आंदोलनामुळे पुन्हा असुरक्षित वाटून घेईल हे माहीत असताना सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचं सामाजिक आणि राजकीय महत्त्व निश्चितपणे ओळखलं होतं. आता आंबेडकरांच्या याच भूमिकेमुळे ओबीसी विरुद्ध मराठा हे चित्र निर्माण होत असताना दलित समाज कोणत्याही एका गटात न विभागता स्वतंत्र राहिला. आता प्रकाश आंबेडकरांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा मराठा समाजाला मिळणं गरजेचं का होतं? तर आंबेडकरांच्या पाठिंब्याने मराठा समाजाच्या मागणीला व्हॅलिडेशन मिळवून देण्याचं काम केलं. थोडक्यात आंबेडकरांनी असा पाठिंबा देऊन विस्थापित मराठा या प्रवर्गाला मान्यता देखील दिली. सोबतच या समाजाच्या सामाजिक गरजा आहेत हे सांगून पारंपरिक मराठा विरुद्ध दलित या राजकारणात विस्थापित मराठा समाजाचा वंचित बाबतचा ऍक्सेप्टन्स सुद्धा निर्माण केला. पण इतकं राजकारण प्रकाश आंबेडकरांना पुरेसं ठरणार होतं का? तर नाही. विस्थापित मराठा प्रकाश आंबेडकरांबाबत ऍक्सेप्टन्स बाळगू लागले तरी तो थेट मतदान करण्यापर्यंत कन्व्हर्ट होऊ शकणार नाही आणि याची जाणीव प्रकाश आंबेडकरांना होती आणि निश्चितपणे आहे. त्याचं कारण मराठा समाजाचं आजही असणारं जातीय अभिनिवेश. एकीकडं मराठा समाजाला मागास म्हणून यायचंय, पण दुसरीकडं मागास म्हणून घ्यायचं नाहीये. हे राजकारण प्रॅक्टिकली वर्कआउट करण्याची संधी प्रकाश आंबेडकरांना दिसली ती शाहू महाराजांच्या उमेदवारीतनं. इथं आपण विचार करूयात की जर का जातीभेद पाळू नका याचा पाया सर्वसामान्य मराठा समाजातल्या तरुणांनी घातला असता तर तो इतका व्यापक झाला असता का? मराठा समाजाच्या अंतर्गत पोटभेदात थेट छत्रपती घराण्यानं अस्पृश्यता निवारण्यास सुरुवात केल्यानंच मराठा आणि दलित ही वैचारिक वीण घट्ट होऊ शकली. अर्थात हेच राजकारण आजच्या पातळ्यांवर शाहू छत्रपतींना पाठिंबा देऊनच होऊ शकतं हे प्रकाश आंबेडकरांनी हेरलं. पण यातनं नेमकं साध्य काय झालं? तर एकीकडं विस्थापित मराठा समाजातनं आलेला नायक म्हणून जरांगे पाटलांबद्दल प्रकाश आंबेडकरांनी व्हॅलिडेशन देण्याचं धोरण आखलं, तर दुसरीकडे शाहू छत्रपती या राजघराण्यातील उमेदवाराला पाठिंबा देऊन संपूर्ण मराठा समाजाकडून वंचित बाबतचा ऍक्सेप्टन्स आंबेडकरांनी मिळवला. आता या राजकारणातनं मराठा समाजातील वंचित समूहाला सोबत घेण्याची कामगिरी प्रकाश आंबेडकरांनी केलीच, पण हे करत असताना आपली पारंपरिक दलित समाजाची वोट बँक दुरावणार नाही याची काळजी सुद्धा घेतली. ती नेमकी कशी ते सुद्धा पाहूयात.
तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत दलित समूह कनेक्ट होणार नव्हता. याचं कारण सुद्धा साहजिकच सामाजिक मागासलेपणाच्या कसोट्यांवर मराठा समाजाने दावेदारी करणं हे दलित समुदायाला पटणार नव्हतं. मग अशावेळी जरांगे पाटलांबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवणं म्हणजे दलित वोटर दुरावणं ही कसरत प्रकाश आंबेडकर यांच्या समोर होतीच. त्याची कसर नेमकी त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या घराण्यातील शाहू छत्रपतींना पाठिंबा देऊन भरून काढली आहे. कारण दलित समाजाला अपेक्षित असणारा मराठा समाज म्हणजे राजर्षी शाहू हे गणित त्यांनी आपल्या पारंपरिक दलित समूहासमोर अधोरेखित केलं. अर्थात राजर्षी शाहू महाराजांच्या आजवरच्या अस्पृश्यता निवारणाच्या कार्यामुळे पारंपरिक दलित समाज हा प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेचं स्वागतच करणार होता. आता प्रकाश आंबेडकरांच्या या नव्या सोशल इंजिनिअरिंगमुळे नेमकं काय घडलं, तर विस्थापित मराठा हा वंचित सोबत जोडला जाण्याची किमान हमी मिळाली. पण हे जोडलं जात असताना पारंपरिक दलित मतं दुरावणार नाहीत याची सुद्धा काळजी घेण्यात आली. भाजपच्या सोशल इंजिनिअरिंगमध्ये मराठा ही जात अस्मिता आणि हिंदू ही धर्म अस्मिता म्हणून पुढे येत होती. भाजपच्या याच राजकारणाला शह देण्याचं काम सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी राजकीय डावपेच आखून केलंय. आता मराठेतर राजकारणाला शह देण्यासाठी मराठा प्लस दलित राजकारणाचीच गरज असल्याचं काम प्रकाश आंबेडकर आखायला लागले. त्यामुळे फक्त एका जागेवर दिलेला पाठिंबा यापुरती ही गोष्ट न पाहता मराठा आणि दलित समाजाच्या राजकारणाची नेमकी स्पेस ओळखण्याचं हे राजकीय कसब आहे. म्हणूनच या राजकीय कृतीकडे आपल्याला पाहता येतं असं आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकरांनी शाहू छत्रपतींना कोल्हापूर लोकसभेसाठी पाठिंबा देऊन ऐतिहासिक अशी गोष्ट केली आहे का? ऐतिहासिक संदर्भ असणाऱ्या या गोष्टीचा कोल्हापूर लोकसभेवरती नेमका काय परिणाम होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभेच्या महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.